नमस्कार रसिक प्रेक्षक हो, मी शंकर खांडेकर सादर करतो एक मराठी कथा. कथेचं नाव विळखा, लेखक राजेंद्र भोसले. मित्र हो, कायदा जरी सर्वांना समान असला तरी प्रत्येकाला योग्य न्याय मिळेलच याची गॅरंटी मात्र आपल्या कायद्यात नाही. दोषीला निर्दोषी आणि निर्दोषीला दोषी या कायद्यामध्ये ठरवलं जातं. याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे राजेंद्र भोसले सरांची विळखा नावाची कथा. विद्यापीठाचा निकाल लागला. MA परीक्षेचा प्रथम श्रेणीत उत्तीर्ण झाल्याने संभाला खूपच आनंद झाला होता. अहोरात्र अभ्यास केल्याचे चीज झाले होते असे त्याला वाटू लागले होते. संभाजी, पेढे पाहिजेत बर का, तू कॉलेजमध्ये प्रथम आलास याचा आम्हाला अभिमान वाटतो. प्राध्यापकांनी त्याची पाठ थोपटली. हो सर, देतो ना, असे म्हणून त्याने सरांच्या पायाला स्पर्श केला. असू देत असू देत, चांगला यशस्वी हो, सरांनी आशीर्वाद दिला. पेढे देण्याचे मान्य करून त्याने गुणपत्रिका काळजीपूर्वक पिशवीत ठेवली. यापुढे करायचे काय हा प्रश्न त्याच्यासमोर होताच. MA झाल्यावर B.Ed करायचे की MPhil की B.Ed करावे, तरी B.Ed झालेल्या त्याचा जोडीदाराची अवस्था फारच वाईट होती. तो खाजगी शाळेत वर्षानुवर्षे फुकट शिकवत होता. आज ना उद्या कायम होईल या आशेवर तो जगत होता. पुढे MPhil किंवा PhD करायची त्याची इच्छा होती, पण परिस्थिती वर तोंड काढू देत नव्हती. वडील शेतकरी, 4-5 एकर जमीन, बहिणीचे लग्न झाल्यामुळे वडील आर्थिक अडचणीत होते. भरपूर सावकारी कर्ज झालं होतं. सावकारी कर्जाने कुटुंब पोखरलं होतं. मुद्दलच काय पण व्याज द्यायला देखील पैसे न राहिल्यामुळे त्यांची सामाजिक प्रतिष्ठा हळूहळू कमी झाली होती. अलीकडे सावकार लोक घरी येऊन त्याच्या वडिलांना काही बाही बोलू लागले होते. संभाला ते शब्द असह्य व्हायचे. तो विरोध करू पाहत होता. नेहमीच उत्तर यायचं, एवढा जागीरदार आहेस तर आमचं पैसे टाक, आम्ही कशाला येतो तुझ्या बापाकडं, आमचं ते घेतलेलं पैसा आहे चिचोक नाही तर 6 महिने झालं, आज नाही उद्या व्याज नाही मुद्दल नाही, पुढच्या येळेला आलं की पैसेच पाहिजेत, नाहीतर आम्ही घरातील भांडी कुंडी नेणार बघ, असा दम देखील दिला जायचा. अशा वेळी संभा हातबल व्हायचा. केव्हा एकदा नोकरी लागते व अशा सावकारांची तोंडे बंद करतो असे त्याला वाटायचे. त्याला नेहमी वाटायचं, संभाजी हे राजाचं नाव आपल्या आई वडिलांनी का ठेवलं? वाघाशी झुंज देणारा राजा संभाजी कुठं आणि मी कुठं? ते राजे आपण कोण? 2 वेळ जेवायची मारामार, साधे सावकाराचे देणे देखील फेडू शकत नाही, आत्मसन्मानाने जगता येत नाही, थू या जिंदगानीवर.
तिघांचा कौटुंबिक खर्च, त्यात संभाची शैक्षणिक खर्च, प्रपंचाचा जगन्नाथाचा रथ ओढण्यासाठी संभाचे आई वडील आपल्या शेतातील कामे सांभाळून दुसऱ्याच्या शेतात राबत होते. आज ना उद्या संभाला नोकरी लागेल, आपले कर्ज चुकते होईल या आशेवर ते दोघं जगत होते. संभाचे उच्च शिक्षण झाल्यामुळे त्याला शेतावर काम करणे कमीपणाचे वाटे. त्याची तब्येत अंग मेहनत करण्या इतकी सक्षम नव्हतीच. गाव तसं छोटं होतं. तालुका ठिकाणाहून 5-6 किलोमीटरवर गाव आणि तालुका हम रस्त्यावर असल्याने गावातली मंडळी आपले व्यवसाय व नोकऱ्यासाठी गावाहून तालुक्याला ये जा करत होते. त्यामुळे गाव तालुक्याचाच भाग झाले होते. संभाने तालुक्याच्या ठिकाणी एक खोके भाड्याने घेतले आणि स्टोव्ह दुरुस्तीचा छोटासा व्यवसाय थाटला होता. थोडाफार पैसा मिळू लागला होता. हात खर्ची तशी भागू लागली होती. महाविद्यालयीन शिक्षण घेत घेत त्याने टंकलेखन आणि संगणकाच्या परीक्षा दिल्या होत्या. नोकरीसाठी तो अर्ज करायचा, परंतु जागा कमी आणि उमेदवाराची संख्या प्रचंड, जीवघेणी स्पर्धा, वशिलेबाजी, लाचखोरी यामुळे नोकरी मिळणे अशक्य झाले होते. एके दिवशी तो आपल्या दुकानावर नेहमीप्रमाणे काम करत बसला होता. एक दोन गॅस शेगड्या दुरुस्तीसाठी आल्या होत्या. गावातला धर्मा दुकानात आला. धर्मा म्हणाला, संभा, आपला स्टोव दुरुस्त करावायचा हाय. संभा म्हणाला, हे काय बोलणं झालं का धर्मा? आणखी पहिलं तुझंच काम करून देतो. संभा म्हणाला, अरे आता मी ट्रकवर चाललोया, अर्जंट बेंगलोरला जायचं आहे बघ. आता कवा गावात जावं आणि कवा यावं? असं कर की जेवायला जातोस त्या येळेला घरी जाऊन शान बघ काय झालंय ते. तुझी ताय हाय घरी. गाववाला असल्याने धर्मा आणि संभाची तोंड ओळख होतीच. शिवाय गावात एकाच मोहल्ल्यात ते राहत होते. संभाजीचा रस्ता धर्माच्या घरासमोरच जात होता. अरे धर्मा, मला नाही घरी जायला जमायचे बघ, खूप काम आहेत, आणखी 2 शेगड्या 2 स्टोव दुरुस्त करायचे राहिले आहेत, संभाजीने नम्रपणे सांगितले. तेव्हा संभा म्हणला, अरे बाबा नाही म्हणू नकोस, मला बेंगलोरला तातडीने जायचं आहे, परत यायला 4 दिवस बी लागतील. तुला हात जोडतो, तुझ्या ताईची उगत चूल फुकून फुकून आपदा नग बघ, काय 5-10 रुपये जास्त घे धर्मा म्हणाला. संभा म्हणला, अरे धर्मा, तू गावातला, तुझ्याकडून कशाला जास्त घेऊ र? कामाची परिस्थिती अशी असल्यानं म्हटलं बघ. परंतु धर्मा ऐकना, त्याने संभाची मनधरणी केली. संभा हो ना करत तयार झाला. ठीक आहे बाबा, एवढं हातातले काम संपलं की 4-5च्या सुमाराला जातो बघ. तू गावातला, तुला नाराज करून कसं चालायचं?
तसं नाही रे संभा, मला मालकानं अर्जंट हलवायला सांगितली गाडी, नाहीतर तुला कशाला तकलीफ देतोयस तकलीफ. संभाने हातातला स्टोव दुरुस्त केला, गॅस शेगड्या खोलल्या, सामान साफ केलं, आवश्यक ते पार्ट बदललं. ठीकठाक झाल्याची खात्री करून बिलाच्या चिठ्ठ्या ज्या त्या नगाला डकवल्या. घरात पाहिलं 5 वाजले होते. धर्माच्या कामाची आठवण झाली. घराकडे जाता जाता त्याने धर्माच्या घराला स्टोव दुरुस्त करायला म्हणून आवश्यक ते सामान पिशवीत भरलं, सायकलला टांग मारली आणि तो धर्माच्या घराकडे निघाला. धर्माच्या दारात आला, अंगणात सायकल लावली. गौतमचे घर म्हणजेच 10 बाय 10 पत्र्याची खोली, त्यातच 2 बाय 2ची छोटी न्हाणी, तेथेच पलंग व उरलेल्या जागेत स्वयंपाक. दोघांचा संसार बरा चालला होता. लग्न होऊन 5 वर्षे झाली होती. मूलबाळ नव्हतेच. 2 व्यक्तींना ती जागा पुरेशी होती. सायंकाळी 5च्या वेळेला दरवाजा आतून बंद दिसल्यावर त्याला वाटले ताई विश्रांती घेत असतील, उगाच त्यांना त्रास नको म्हणून तो मागे वळला. अचानक धर्माचे शब्द त्याला आठवले, तुझ्या ताईची उगच चूल फुकून फुकून आपदा न ग. त्यामुळे तो परत वळला. 2 छोट्याशा पायऱ्या चढून त्याने दरवाजाची कडी वाजवली. आतून दरवाजा उघडा असल्याने ढकलला गेला. समोरील दृश्य पाहून त्याला घेरीच आली. आपण चुकीच्या वेळी आल्याची जाणीव झाल्याने त्याने पुन्हा दरवाजा लावण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात एका जाडजूड काळ्याशार इसमाने संभाला जोरदार धक्का दिला आणि तो बाहेर पडला. स्वतःचा चेहरा एका हाताने झाकला होता. वायू वेगाने तो शेजारच्या बोळात शिरला. पाठमोरा असल्याने संभा त्याला ओळखू शकत नाही. जोरात धक्का लागल्याने संभा 4-5 फूट दूर फेकला गेला होता. उभ्या सायकलवर आपटल्याने सायकल ही पडली. या झटापटीमुळे रस्त्यावरून जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना हा काय प्रकार आहे ते समजेना. जो तो जागच्या जागी थांबून हा प्रकार पाहू लागला. पाहता पाहता गर्दी जमली. धर्माची बायको पदर सावरत बाहेर आली. समोर गर्दी जमलेली पाहिल्याने ती घाबरली. वाचवा वाचवा असा तिने टाहूच फोडला. संभाला काहीच कळेनासे झाले होते. कसा बसा सावरत उठला. हातातल्या पिशवीतील साहित्य इतरत्र विखुरले होते. उठून एक एक हत्यार गोळा केले. शर्ट झटकला, सायकल उचलली. काय झालं वहिनी, काय झालं? गर्दीतील एकाने पुढे येऊन विचारलं. असं विचारताच तिचा आवाज वाढला. ती ओक्साबोक्शी रडू लागली. काहीतरी विपरीत घडलं हे लोकांच्या लक्षात आलं होतं. बघ्यांची गर्दी वाढली होती. आसपासच्या घरातील लोकही बाहेर आले होते. काय झालं ताई, खरं खरं सांगा, मी तुमच्या भावाने आहे. गर्दीतून एक जण वाट काढत पुढे आला. ती रडत रडत म्हणली, बघा ना ह्यो मुर्दा. संभाजीकडे उंगली निर्देश करत ती पुन्हा रडू लागली. काय झालं सांगा तर सांगा.
इसम खोदून खोदून विचारू लागला. ह्यो माझ्या, असं म्हणत ती त्या इसमाच्या छातीवर डोकं ठेवून ओक्सा बुकची रडू लागली होती. म्हणजे हा संभ्या अतिप्रसंग, एक व्यक्ती म्हणाली. तिने होकारार्थी मान हलवली आणि किंचाळायला सुरुवात केली. संभाला काय चाललंय हे कळेना. तेवढ्यात त्या इस्माने संभाच्या श्रीमुखात भडकावले. जमावाने संभाला बडवण्यास सुरुवात केली. हळूहळू जमाव प्रक्षुब्ध होऊ लागला होता. जो तो जमेल तशी त्याची धुलाई करू लागला होता. उपस्थित महिलांनी ही चपलांचा त्याला चोप दिला होता. अहो माझा ऐका तरी. संभा काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होता, परंतु त्याचे म्हणणे ऐकण्याच्या मनस्थितीत कोणीच नव्हते. लाता बुक्क्या आणि चपलांचा मार चालू होता. त्याच्या तोंडून रक्त आले होते. अहो ऐका तरी, मी स्टोव्ह दुरुस्ती करायला आलो होतो. संभा खुलासा करण्याचा दुबळा प्रयत्न करत होता. त्याचा आवाज गर्दीत विरून जात होता. थांबा, आता मारायचं थांबवा, मरल तो, याला पोलिसाच्या हवाली करा, कायदेशीर कारवाई करू. एक शिकला सवरलेला तरुण पुढे आला. होय होय, बराबर आहे. नवरा परगावी गेला की स्टोव्ह दुरुस्तीच्या निमित्तानं घरात घुसला आणि एकट्या बाईवर हात टाकला. आता टाका याला, पुन्हा पुन्हा बाईकडं बघायची हिंमत देखील होऊ नये याची. एक जण अहो नाही हो मी. संभाजी आपली बाजू मांडण्याचा प्रयत्न करत होता. दोघांनी त्याचे दोन हात धरले होते. एकाने मागून धरलं होतं. तोंडाचा झालेला रक्तस्राव आपल्या बाहीने पुसण्याचा तो प्रयत्न करत होता. अरे गप, आम्हाला येड्यात काढतोस वय. एकटी बाय बघून घरात घुसतो ते घुसतो आणि वर हा शिरजोरीपणा. चाल गोमान, बकवास केला तर बत्तीशेच पाडीन, असं म्हणून तो जमाव संभाला घेऊन पोलीस स्टेशन मध्ये दाखल झाला. हे बघा साहेब, आम्ही गरीब लोक, या बाईचा नवरा ट्रकवर ड्रायव्हर हाय. त्यो आज सकाळच्याला बँगलोरला गेला आहे हो तिच्या अतिप्रसंग करायचा प्रयत्न करत होता. आमची केस घ्या लिहून, असे एक जण म्हणाला. इन्स्पेक्टरने एकदा संभाकडे पाहिले, एकदा हुंदके देणारा मंजुळाकडे पाहिले. तिचे केस विस्कटले होते. साडी व ब्लाऊज फाटला होता. इन्स्पेक्टरला घडलेला प्रकार लक्षात आला होता. का रे हरामखोरा, तुझी ही हिंमत, असं म्हणून त्यांनी संभाला उडून लात मारली. संभा आणखीच पिवळू लागला. जमाव मात्र शांत झाला होता. जमावाकडे करड्या नजरेने पाहत पुढे ते म्हणाले, हा एकाने पुढे या, बाकी सर्व बाहेर जा, इथं गर्दी नको. त्यांनी मंजुळा व जमावाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या एकाला थांबण्याची परवानगी दिली. एक एक करत सर्वजण बाहेर गेले. इन्स्पेक्टरची चौकशीला प्रारंभ झाला.
बोला बाई, काय आहे हा प्रकार? इन्स्पेक्टर म्हणाले. मंजुळा पुन्हा रडू लागली. तिचे विस्कटलेले केस आणि फाटलेले कपडे पाहून त्यांनी तिला बाजूला खुर्चीवर बसण्यास सांगितले. मंजुळा खाली मान घालून खुर्चीवर बसली. त्यांनी संभाजीची ही चौकशीला सुरुवात केली. चांगल्या घरातला दिसतोस, शिकला सवरेला दिसतोस, अशी कामी केव्हापासून करतोस बाळा? इन्स्पेक्टर म्हणाले. खरं सांगतो साहेब, मी काही वाईट कृत्य केलं नाही. मी निर्दोष आहे. आईची शपथ घेऊन सांगतो, मी तू दुरुस्तीच्या साठी याच्या घरी आलो होतो. संभा रडत रडत सांगत होता. शपथ कशाला घेतोस? लोक गीतेवर शपथ घेऊन खोटे बोलतात. तो दुरुस्तीसाठी त्यांच्या घरी जाण्याची काय गरज होती तुला? इन्स्पेक्टर करड्या आवाजात बोलले. संभा बोलू लागला. या बाईचे मालक सकाळी माझ्या दुकानी आले होते. त्यांना बेंगलोरला तातडीने जायचं होतं. घरी येऊन तो दुरुस्ती करण्याची त्यांनीच विनंती केली, म्हणून मी घरी आलो होतो. इन्स्पेक्टर म्हणले, बरं मग पुढचं सविस्तर सांग. साहेब, दरवाजा बंद होता म्हणून मी कडी वाजवली. पुढं? मी कडी वाजवताना दरवाजा उघडला गेला की एक माणूस बाहेर पळाला. तो त्या माणसाला ओळखतोस का? नाही साहेब, त्याने हाताने चेहरा झाकला होता. धबधब पावलं वाजवत तो शेजारच्या बोळात वेगाने पळाला. साप खोट आहे साहेब, आपला आरोप लपवायला हे खोटं बोलतोय असे म्हणून मंजुळा रडू लागली. ताई, तुम्ही काही काळजी करू नका. हा दोषी असेल तर कायद्यानं कारवाई केलीच जाईल. तुम्ही शांत राहा. तुमची जबानी आमच्या महिला पोलीस घेतीलच. त्यावेळी काय सांगायचे ते सांगा. इन्स्पेक्टरने आणखी 2-4 चापटा संभाला मारल्या. न्यायालयाला आत घाला असे फरमान सोडले. 2 पोलीस शिपाई पुढे सरसावले. त्यांनी संभाला ढकलत ढकलत आत नेलं. खरी वस्तुस्थिती चौकशी अंती स्पष्ट झाली होती. मंजुळाची देखील जबानी महिला पोलिसांमार्फत घेण्यात आली होती. मुलगा निर्दोष असल्याचे इन्स्पेक्टरच्या लक्षात आले व मंजुळा चालाकपणा देखील त्यांच्या नजरेतून सुटला नाही. हे बघ संभा, तुझं सगळं खरं आहे, पण त्या बाईने फिर्याद नोंदवलीच आहे. त्या दिशेने तपास करणे गरजेचे आहे. आता काही उपयोग होणार नाही. अहो साहेब, पण मी निर्दोष आहे, संभा म्हणाला. इन्स्पेक्टर, हे खरे असले तरी निर्दोषपणा सिद्ध करण्यासाठी कोर्टात जावे लागणार आहे. अहो साहेब, मला वाचवा, काहीतरी करा. माझ्या आई बाबांना मी एकुलता एक मुलगा आहे. माझ्या पश्चात त्यांचं कसं व्हायचं? संभाला रडू कोसळले होते. त्याला परत बोलावल्यावर येण्याच्या अटीवर सोडण्यात आले होते. आमचा नाविलाज आहे. आणखी केस अंतिम केलेली नाही, मिटवण्याचा प्रयत्न करतो असे इन्स्पेक्टर म्हणाले. 2 दिवसांनी संभाला बोलावलं. इन्स्पेक्टर नव्हतेच, एक हवालदार होता, एक पोलीस उपस्थित होते. तिथे एक त्रयस्थ माणूस उपस्थित होता. त्याने हळूच संभाच्या कानात सांगितले, तुला यातून सही सलामत सुटायचं असेल तर 2 लाख रुपये तयार ठेव. तो त्रयस्थ माणूस म्हणाला. संभाजी त्याच्याकडे पाहतच राहिला. अहो, मी कुठून आणणार?
मी सुशिक्षित बेरोजगार गरीब माणूस आहे मी. मग आज चढत बस. त्या बाईने केस केल्यावर 7 वर्ष तरी तुला जातील आत, त्याला जामीन देखील नाही. तुला उद्या सकाळी 10 वाजेपर्यंत आम्ही काही करून त्या बाईला केस मागे घेण्यास भाग पाडतो. आज जायचं की बाहेर राहायचं हे तूच ठरव. तू सुशिक्षित बेकार, तुझं नुकसान व्हायला नको म्हणून आम्ही धडपडतोय. तुझं वाटूळ होऊ नये म्हणूनच हा तोडगा काढलाय, साहेबांनी सांगितलं. अहो पण मी कुठून आणू 2 लाख रुपये? आता हाल, उद्या जर पैसे नाही आणले तर संध्याकाळी अटक करायला तो हवालदार म्हणाले. अहो पण संभा बोलू लागला, पण त्याचा काही उपयोग नव्हता. हवालदारांनी पोलीस पुढील गप्पात गुंग झाले. त्यांनी संभाच्या बोलण्याकडे थोडं देखील त्याची दखल घेतली नाही. संभा काही वेळ बसून राहिला होता, विचार करू लागला होता. प्रकरण न्याय प्रविष्ट होण्याआधीच माघारी घेण्याची संधी त्याच्या पुढे उभी होती. ही थोडी यशस्वी झाल्यास त्याचं भविष्यातला त्रास वाचणार होता. तणाव घेऊन संभा घरी आला होता. आई बाबा घाबरून गेले होते. आता या प्रकरणात संभाचे होणारे कसे या चिंतेत ते होते, कारण त्यांनी उभ्या आयुष्यात पोलीस स्टेशनाची पायरी देखील कधी चढली नव्हती. संभाच्या तोंडून 2 लाखाचा आकडा ऐकल्यावर बाबांच्या छातीला बाबांनी हात लावला. अरे पोरा, 2 लाख म्हणजे काय चेष्टा आहे का? आधीच आपण देण्यानं वाकलोया, तुला माहितच आहे की रोज एक सावकार येऊन दम देतो या. अहो पर काय तर करावंच पाहिजे. ह्याच्यावर केस झाल्यावर आपण कुणाच्या आधारावर जगायचं, असं म्हणून संभाची आई ढसा ढसा रडू लागली होती. काय बी करा, माझं डाग इका, घरातलं किडूक मिडूक इकू, पण सांबाला सोडू, असं आई म्हणत होती. बाबा, अगं येडे आहेस का शानी आहे? तुझ्या अंगावर आता मंगळसूत्राशिवाय राहिलेच काय? आणि या 4 भांड्या कुंड्याचं 1000 खांड रुपये बी यायचं नाही तर रक्कम मोठी आहे बाई, 2 लाख. बाबांनी तोंडाचा चंबू केला आणि दोन्ही हातांनी कानाच्या पाळ्या पकडल्या. अव असा धीर सोडून कसं चालायचं? काय तर मार्ग काढायलाच पाहिजे ना. आपली जमीन इकू, आबरू परास काय मोठा आहे का? आज ना उद्या नोकरी मिळाली की सांबा हेलच की. लय गुणाचं हाय माझं लेकरू. आई डोळ्याला पदर लावून अश्रू ढाळू लागली होती. अगं आज ना उद्या करत म्हातारा झाला हो, कवा लागायची त्याला नोकरी? आपलं तर डोळं मिटायची येळ आली बाबा. बाबा सुस्कारा सोडत म्हणाले, अव नोकरी लागत नाही त्यात त्याचा काय दोष आहे? सारखा अर्ज करतोय नव लेकरू नोकरी पाय. काय तर उठाठेव करून दुकान टाकलेच की, लय ना थोडं तर कमवतोय नव. ही येळ आहे का तंटा करायची? एकुलतं याक लेकरू अडकलं अन तुम्हासनी जमिनीच पडलंय वय. तुम्ही बाप हाव का वैरी? आई काकुळतीला येऊन म्हणाली, अगं येडे, कोण घेणार आहे आणि येडेला जमीन? आई म्हणाली, कांच्या तर सावकाराला विचारा, म्या त्याचा हातापाया पडेल. दोघे एका सावकाराकडे गेले. त्याने जमिनीची कागदपत्रे लिहून घेतली आणि 1 लाख देण्याचे त्याने मान्य केले. आणखी 1 लाख कमी होते. संभाजीला रात्रभर झोप लागली नाही. झालेला प्रकार अन्यायकारक वाटत होता. कुठलाही अपराध नसतानाही शिक्षा. तो धर्मा येण्याची वाट पाहत होता. धर्मा हा एकमेव आधार त्याला वाटत होता. धर्मा तरी सत्याची बाजू घेईल असे त्याला वाटत होतं. शेवटचा प्रयत्न म्हणून तो आपल्या आई बाबांना घेऊन धर्माला भेटायला गेला, परंतु त्याने आपल्या पत्नीचीच बाजू घेतली. आपल्या पत्नीच्या चारित्र्याबद्दल बोलणाऱ्या संभाचा त्याने अपमानच केला. संभाला धर्माच्या बायकोबद्दल अत्यंत चीड निर्माण झाली होती. तिची अनैतिकता उघडकीस आल्यावर तिचे संभाचा बळी घेतला होता. असे केले नसते तर ती संपली असती. काही असो, संभाची वेळ वाईट होती. कायदारूपी दोरखंडाचा विळखा हळूहळू त्याच्या भोवती आवळला जात होता. तो निर्दोष असल्याचे त्याच्या आई वडिलांना सूर्यप्रकाशा इतके स्पष्ट दिसत होते. न्यायदेवतेने मात्र डोळ्यावर पट्टी बांधली होती. मंजुळाच्या बाजूने कायदे भक्कम होते, त्यात सत्य गुदमरत होते. अखेर पोलिसांच्या त्रयस्थांच्या मंजुळा आणि गौतम यांना केस मागे घेण्यासाठी सौदा झाला. सौदा कसा बसा 2 लाखावरून 1.5 लाखावर आला. 1 लाख रोख देण्याचे ठरले. उरलेले 50,000 8 दिवसाच्या आत देण्याचे ठरले. तिघेही घराकडे परतले. एका मोठ्या संकटातून सुटका झाल्याचा आनंद जरूर होता, पण फारच मोठ्या आर्थिक संकटात सापडल्याचे शल्य तिघांच्या चेहऱ्यावर होते. 8 दिवसाच्या आत 50,000 जमा करणे त्यांच्यासाठी साधी गोष्ट नव्हतीच. रात्रीचे जेवण तिघांनी एकत्रितपणे घेतले. कोणी एकमेकाशी एक शब्दही बोलले नाही. जेवण आटोपल्यानंतर सांबा आपल्या अंथरुणावर आडवा झाला. त्याच्या मनात विचारांचे काहूर माजले होते. एक तर नोकरी नाही, काळजाच्या तुकड्यासारखी जमीन घाणवट पडली होती, अंगावर बहिणीच्या लग्नाचे कर्ज, आता धर्माला 50,000 कुठून द्यायचे? संभाजीला निराशेच्या इंगळ्या धसू लागल्या होत्या. सर्व समस्यांचा विळखा त्याच्या भोवती आवळला जात होता. त्यात त्याचा स्वतःचे भवितव्य अंधकारमय वाटू लागले होते. बेकारी, अनैतिकता, दारिद्र्य, लाचखोरी, लोप पावत चाललेली मानवी जीवनाच्या मूल्यांचा तो बळी ठरला होता. कुठलाही दोष नसतानाही व्यवस्था त्याला छळत होती. आई वडील झोपी गेले होते. संभाला मात्र झोप येत नव्हती. त्याने आपली सर्व शैक्षणिक कागदपत्रे काढली. त्यात नुकतेच मिळाले MA चे मार्कलिस्ट होती, शैक्षणिक गुणपत्रिका, खेळाची प्रमाणपत्रे, अतिरिक्त कोर्स प्रमाणपत्रे. रागाच्या भरात त्याने ते तुकडे तुकडे केले. सर्व तुकडे एकत्र करून त्याने त्यात आग लावली. आग भडकली. सर्व कागदपत्रांना जळून ती हळूहळू शमली गेली. सर्व राख त्याने एका बाजूला लोटली. 2 दिवसांनी वर्तमानपत्रात बातमी आली, बेकारीला कंटाळून तरुणाची आत्महत्या. बेकारीला कंटाळून तरुणाची आत्महत्या. न केलेल्या गुन्ह्याची तो शिक्षा भोगत होता आणि त्याच अवस्थेत त्यानं आत्महत्या केली होती, आत्महत्या केली होती. धन्यवाद, धन्यवाद.